ही कोकण भूमी आपली आहे, आपली, आणि हिचा विकास हाच आपला धर्म. या कोकणच्या लाल मातीला एका नव्या क्रांतीची गरज आहे. तर चला एकजूट होऊया आणि दाखवून देऊया की आपण कोण आहे. आजपर्यंत ही कोकण भूमी शांत होती, पण आता ही कोकण भूमी ज्वलंत होणार आहे. प्रत्येक कोकणी माणसाच्या मुखी फक्त एकच नारा हवा,
शकील सावंत.
जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय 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 जय, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय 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 जय. आता उतरलो या रणांगणात, घाबरायचं काम नाही. सोडलंय सारं घरदार म्हणी विकासाचा भाव आहे. होणार गाजावाजा कोकणचा, कोकण माझा स्वर्ग आहे. क्रांतिकारी विचार लोकहितच माझा धर्म आहे. हे सत्तेमध्ये आले, सत्यानाश करून गेले, विकासाच्या नावाखाली नाश करून गेले. माझा शेवटचा श्वास पण या कोकणसाठी असेल. दिलात हातामध्ये हात तर परिवर्तन घडेल. सत्तेमध्ये नाही तरी 70 गावं फिरलोय, मतांसाठी नाही हित जनतेसाठी फिरतोय. हा घराघरात जाऊन लोक कल्याण करतोय, माझ्या लोकांसाठी माझा आत्मा झुरतोय. या लाल मातीला नव्या क्रांतीची गरज आहे. ही मायभूमी तिच्या लोकांसाठी रडत आहे. एकजूट होऊन जाऊ प्रगतीच्या मार्गाला. कोकण भूमीला कोकणी माणसाची गरज आहे. ही लावण्याने नटलेली भूमी हिऱ्यासारखी चमकत राहो आणि माझी माय माऊली, माझी आई कोकण भूमी सदैव झळकत राहो. कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय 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 जय, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय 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 जय, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय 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 जय.
शकील सावंतचा विजय.